सखोल चौकशी करून कारवाई करा. आनंदीबाजार तोडफोडीची घटना, खासदार नीलेश लंके यांनी घेतली पोलीस अधीक्षकांची भेट. उत्सव काळात विशेष सुरक्षा देण्याचीही मागणी. अहिल्यानगर प्रतिनिधी. रविवारी पहाटे अहिल्यानगर शहरातील आनंदी बाजार परिसरातील सय्यद घोडेपीर दर्गाच्या चौथऱ्यावर काही अज्ञात दंगेखोरांनी केलेल्या तोडफोडीमुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. जिल्ह्यातील सामाजिक सलोखा व बंधुत्वाला धक्का देणारी ही घटना असल्याचे नमूद करत खासदार नीलेश लंके यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन निष्पक्ष चौकशी व दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नगर शहरात घडलेल्या या घटनेच्या पार्श्वभूमीवर खासदार नीलेश लंके यांनी मंगळवारी पोलीस अधीक्षकांची भेट घेत निवेदन सादर केले. त्यांच्या समवेत राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष राजेंद्र फाळके, माननीय महापौर अभिषेक कळमकर, नगरसेवक योगीराज गाडे, अथर खान, सीताराम काकडे, नलिनी गायकवाड यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. खासदार लंके यांनी निवेदनात नमूद केले आहे की सुमारे शेकडो वर्षांपासून अस्तित्वात असलेली सय्यद घोडेपीर दर्गा हे धार्मिक स्थळ हे दोनही समाजाचे सामूहिक श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी झालेल्या तोडफोडीला शहरातील समाज घटकांनी दुर्दैव म्हटले असून ही कृती काही असामाजिक प्रवृत्तीचा सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न असल्याच्या प्रतिक्रिया उमटत आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने काही संशयित ताब्यात घेतले आहे. मात्र चौकशी वेगाने करून त्यांच्यावर कठोर कारवाई करणे आवश्यक असल्याचे खासदार लंके यांनी स्पष्ट केले. अलीकडेच राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली असून अद्याप आरोपी पोलिसांच्या ताब्यात न आल्याने अस्वस्थता वाढल्याचे लंके यांनी निवेदनात नमूद केले आहे. अशा सलग घटनांमुळे कायदा सुव्यवस्था धोक्यात येत असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. या निवेदनात खासदार लंके यांनी विविध मागण्या केल्या आहेत. आनंदी बाजार येथील प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाई करावी. राहुरीतील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा विटंबना प्रकरणातील चौकशीला गती देऊन आरोपींना अटक करावी. अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी कायद्याच्या चौकटीत ठोस उपाययोजना कराव्यात. संवेदनशील भागांमध्ये पर्याप्त पोलीस बंदोबस्त ठेवून अफवांना आळा घालावा. दोन्ही समाजात सलोखा टिकविण्यासाठी पोलिसांनी प्रतिनिधीशी संवाद व बैठकांचे आयोजन करावे. आगामी गणेश उत्सव व नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर वाढत्या तणावाला तातडीने नियंत्रणात आणणे आवश्यक असल्याचे खासदार लंके यांनी अधोरेखित केले. खासदार लंके यांनी नमूद केले आहे की आनंदी बाजार, चितळे रोड, तेलीखुंट, मुकुंदनगरसह संवेदनशील भागांमध्ये युद्धपातळीवर पोलीस बंदोबस्त तैनात करावा.
गणपतीच्या पूर्वसंध्येला जर अशा प्रकारे समाजासमाजामध्ये जाती तेढ निर्माण करण्याचा कुणी जर प्रयत्न करत असेल, त्या गोष्टीला लवकरात लवकर आळा घातला पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने जे समाजकंटक आहे त्या समाजकंटकावर कारवाई केली पाहिजे. शेवट कुठल्याही समाजाचे धार्मिक स्थळं हे अभेद्य राहिले पाहिजे. आज आपल्या वर्षातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणून त्या गणपतीचा सण आपण साजरा करत असतो आणि गणरायाचं आगमन होत असताना जरा त्याला कुणी गालबोट लावत असेल तर ही गोष्ट चुकीची आहे. या गोष्टीचा मी प्रथमतः निषेध करतो.
आरोपींवरती कारवाई झाली पाहिजे.
ज्यांनी चुकीच्या पद्धतीने या गोष्टी केल्या, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा जो कोणी प्रयत्न करीत असेल त्यामागं दुहेरी हेतू असतो. एका बाजूला समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आणि येणारा हा पवित्र उत्सव गणेश उत्सव, त्या गणेश उत्सवाला कुठंतरी गालबोट लावण्याचा जर कोणी प्रयत्न करीत असेल तो थांबला पाहिजे, त्यावर कारवाई झाली पाहिजे.